नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंडळी, राजकारणात एवढ्या गोष्टी घडू लागल्यात, एवढे प्रवेश आणि निर्गम घडू लागलेले आहेत, म्हणजे कुठेतरी प्रवेश होतो तेव्हा कुठून तरी निर्गमन होतं. आणि या प्रवेशाच्या मध्ये माझ्या डोक्यात उगाचच एक विचार आला. परवा काय आहे, आमचं सख्य वैचारिक सख्य भारतीय जनता पार्टी सोबत आहे ना, आता हे ओपन सिक्रेट आहे, जो कुछ करते हैं ना, म्हणजे डंके की चोट पर, आपल्या यांच्यासारखं वकील साहेब आपले ते डंके की चोट पर वाले, मोठा चष्मा, गुणरत्न सदावर्ते त्यांच्यासारखं, जो कुछ करते वो डंके की चोट पर करते. भाजपचं नातं हिंदुत्वाशी, हिंदुत्व आमचं नातं हिंदुत्वाशी, त्यामुळं हिंदुत्व हिंदुत्व हे आमचं कॉमन नातं, त्यामुळं आम्ही भाजपची तरफदारी करतो. हे काही पुन्हा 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 सांगण्याचा विषय नाही आहे. अगदी जोपर्यंत भाजप हिंदुत्वाच्या सोबत आहे तोपर्यंत करत राहू, यात काही शंका नाही. तर भाजपच्या कार्यालयाच्या बाहेर उभा होतो प्रदेशाच्या Mumbai तल्या, आणि तिथे एक कायम मंडप टाकून ठेवलेला, कायम जसं तिथे मंडप टाकलेला, पडदे लावलेले. मी म्हणलं हा का ठेवलाय? ते म्हणले आज एक प्रवेश आहे ना. म्हणलं कुणाचा आहे? ते म्हणले काँग्रेसचे परभणीचे वरपुडकर येणार आहेत. बर बर बर. नंतर पण आहे ना म्हणले जालन्याचे गोरंट्याल आहे, मध्ये अण्णा डांगे यायलेत. म्हणजे कंटिन्युअस भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये एक तरी प्रवेश दर दिवसाआड किंवा दर दिवसाला होत असतो. बावनकुळेंच्या नावावर तर रेकॉर्ड आहे. असं म्हणतात की ती जी पट्टा, भाजपचा पट्टा गळ्यात टाकणारी बनवणारी जी कंपनी आहे ना, ती मालामाल झाली, करोडपती झाली आहे. कारण एक नेता येतो, शे पाचशे लोक आणतो, त्यांच्या गळ्यात गमजा टाकायचा, एकदा पट्टा बांधण्याचा कार्यक्रम झाला. काय कुठे कुठे गंडा बांधतात, कुठे कुठे पट्टा टाकतात, फरक आहे हो. गंडा बंधन आणि पट्टा बंधन. ते काही जणाला पट्टा टाकला जातो, काही जणाला गंडा घातला जातो. काँग्रेसमध्ये हार असते, हार हार घालून म्हणजे हार घालून प्रवेश करतात. ते बिचारे सुरुवातीलाच हार घालतात, त्याच्यामुळे येऊन विजयी व्हायची काही शक्यता नसते. त्यामुळं काँग्रेसमध्ये हार गळ्यात पडत असल्यामुळे आपल्या गळ्यात हार पडू नये म्हणून काँग्रेसमध्ये कुणी जात नाहीत. इकडे ते गंडा बांधण्याचा कार्यक्रम असतो, शिवगंडन शिवबंधन नावाचा कार्यक्रम असतो. त्या ते तो गंडा बांधल्यामुळे आपल्यालाच गंडा बसेल की काय या भयाने लोक तो गंडा काढून आता एकनाथ शिंदेकडे चाललेले आहेत. तर इकडे गळ्यात पट्टा पडतो, किमान पट्टेवाला तरी होता येतं म्हणून लोक इकडे येतात. राजकारणात पट्टेवाल्याला विलक्षण महत्व आहे. मुख्यमंत्री झाला होता एक पट्टेवाला सोलापूरच्या कोर्टातला, हम्म कोर्ट पट्टेवाल्याला फार महत्व, म्हणून गळ्यात भाजपनं कदाचित पट्टा टाकण्याची योजना आणलेली असावी. जाऊ द्या, विनोद नको. मला एक लक्षात आलं की महाराष्ट्रातले काँग्रेसचे सगळेच्या सगळे नेते आता भाजपमध्ये येऊ लागलेत.
म्हणजे काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा ज्या पक्षाने दिली तो पक्ष काँग्रेस युक्त भाजप अशा घोषणेपर्यंत आला. जवळपास मर्ज होत आली आहे. इकडे अशोक चव्हाण आलेत, नांदेडचे माजी मुख्यमंत्री, तिकडे नाईकांच्या म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबातले काही सदस्य काँग्रेस सोडून भाजपमध्येच आलेत. अनेक पश्चिम महाराष्ट्रातले नामवंत काँग्रेस नेते भाजपत आलेत. अशोक चव्हाण वगळता मराठवाड्यातून फारसे काँग्रेस नेते गेलेले नव्हते, पण यावेळी वरपुडकर यासारखी नेते परत आलेली आहेत. म्हणजे अनेक काँग्रेस नेत्यांनी भाजपत प्रवेश घेतलेला आहे. आता काय झालंय, काँग्रेस पडली ओस, कोई नहीं अब किसको बुलाए किसको पुकारे. कदाचित त्या हिंदी पिक्चर मधल्या गाण्यासारखा दिवा हातात घेऊन अंधाऱ्या रात्री एकट्याच राज राहुल गांधींना फिरावं लागतंय की काय, असा प्रश्न आहे. ते कुठला रामशे बंधूंच्या हॉरर पिक्चर मध्ये नसतं का ते, त्यातली बाई अंधाऱ्या वीरान हवेली में अकेली घूमती रहती और डर लगता है उसके गाने से वगैरे वगैरे असलं सगळं होत आहे. अशा वेळी माझ्या डोक्यात एक विचार आला, आवश्यकता असलेल्या काँग्रेसला आता जर कोणाचं नेतृत्व मिळालं चांगलं तर विरोधातलं एकमेव माणूस होईल ना, तो हायलाईट होईल ना खूप मोठा चांगला. जसा आमचे मित्र, म्हणजे काँग्रेसची अवस्था अशीच आहे बरं का. आमचे एक सन्मित्र आहेत अभय साळुंके, ज्वलंत हिंदुत्ववादी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पक्के स्वयंसेवक, ज्यांनी म्हणजे चड्डी घालून संघशाखेवर हजेरी लावलेली आहे, ते अभय साळुंके सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत लातूरचे. आता त्यांना संधी आहे, कारण अख्ख्या भागात तेवढाच एकमेव विरोधातला नेता उरलाय चांगला. म्हणजे अमित देशमुखही जाणार अशी चर्चा आहे, मला माहित नाही खरं काय ते, पण अभय साळुंकेला आता नेतृत्वाला संधी आहे. काँग्रेसची सगळीच नेते शांत थंड झाली आहेत. परभणीत काँग्रेसला नेता कोण असा प्रश्न समोर आला तर एखादं थुकरट नाव समोर येईल, कारण आता काँग्रेसमध्ये परभणीत कुणीच उरलेलं नाही. जालन्यात कैलास गोरंट्याल गेल्यापासून संभाजीनगरच्या कल्याण काळेंवरच जालन्याच्या काँग्रेसची धुरा पडती आहे, त्यामुळं जालन्यात काँग्रेसला नेता कुणीच नाही. मला प्रश्न पडलाय की पूर्वी ज्या वर्गातून काँग्रेसचं नेतृत्व करणारी माणसं खूप होती, म्हणजे ब्राह्मण, खास करून ब्राह्मणांच्या घरची माणसं काँग्रेसचे मोठी नेते होते बरं का. म्हणजे माझे आजोबा भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या आधी, जनसंघाच्या काळात नाही म्हणत मी, भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या आधी चक्क काँग्रेसचे वोटर होते. म्हणजे त्यांच्यासोबत मतदानाला जाताना हाताच्या पंजावरच मतदान करायचं असतंय हे लहानपणी आम्ही बघितलं होतं, शिक्का मारताना त्यांना.
असे कित्येक घर आहेत. अहो एवढंच काय, प्रमोद महाजन, दिवंगत भाजप नेते, यांचे वडील व्यंकटेश महाजन हे काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणूनच, काँग्रेसचे समर्थक म्हणूनच वावरत होते. पुढे त्यांच्या पुत्रांनी हिंदुत्वाची कास धरत भाजपला भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि ते भाजपचे शीर्षस्थ नेते झाले, ते मोठे झाले. आता या सगळ्या भाजपशी नातं जोडणाऱ्या लोकांना तिथे जागा उरणार नसेल तर काँग्रेस ही त्यांच्यासाठीची उत्तम जागा असू शकेल का? विचार करा. अट एकच आहे फक्त, राहुल गांधी जर स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्वातंत्र्यवीर म्हणणार असतील, काँग्रेस ऑफिशियल घोषणा करणार असेल की राम हे मिथक नव्हतं, काल्पनिक पात्र नव्हतं, तर राम कृष्ण या देवता या देशाचा उज्ज्वल इतिहास आहेत, हे जर काँग्रेस मान्य करणार असेल तर या लोकांनी काँग्रेस सोबत जायला हरकत नाही, हरकतच नाही. ही माणसं काँग्रेसपासून का तुटली? म्हणजे आमच्या मनात काँग्रेसविषयी, राष्ट्रवादी काँग्रेसविषयी का राग आला? हे बघा, शरद पवारांच्या विषयी आमच्या जन्मापासून राग असण्याचं, शरद पवार जन्माच्या वेळेला आम्ही नव्हतोच, त्याच्यामुळं त्यांच्या जन्मापासून असं म्हणायचं कारणच नाही. शरद पवारांच्या विषयी आमच्या जन्मापासून तर आम्हाला राग नव्हताच, कारण शरद पवारांचं सावरकरांच्या वरचं भाषण आम्ही ऐकलेलं आहे. शरद पवारांचं रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिल्पाचं उद्घाटन करणं आम्ही बघितलेलं आहे, म्हणजे आमच्या जन्माच्या आधीच्या काही गोष्टी असतील. शरद पवारांनी बाबासाहेब पुरंदरेंचा सत्कार केलेला आम्ही बघितलेला आहे. बाबासाहेब पुरंदरेंचा सत्कार करणारे पवार, सावरकरांना आद्य स्वातंत्र्यवीर म्हणणारे पवार, रामदास स्वामींचा पुतळा शिवाजी महाराजांच्या सोबत बसविणारे पवार, त्या पवारांचं कौतुक होतच आम्हाला. आम्ही साहेबच म्हणायचो, पवार नव्हतो म्हणत, होतच आम्हाला. पण पवारांनी ज्यावेळी स्वतःचं दुकान नवं टाकलं, पक्ष दुकान नव्हे, आणि त्यांनी विकायला ठेवलेला माल आमच्या विरोधातला होता, तेव्हा पवारांच्या विषयी राग येणं स्वाभाविक होतं. आता त्याचं समर्थन करणारे सगळे भाजपात जाऊन बसत असतील आणि पवार पुन्हा त्या जुन्या गोष्टी बोलणार असतील, राहुल गांधी स्वातंत्र्यवीरांना स्वातंत्र्यवीरच मान्य करणार असतील, माफीवीर म्हणणार नसतील, तर काँग्रेस सोबत जायला काय हरकत आहे? खरं तर काँग्रेसला दिलेली ही उत्तम पेशकश आहे. तिकडे आता तुमची लोक सगळी तिकडे गेलीत भाजपत, तुम्ही जर त्यांचा थो आमचा विचार घेणार असाल तर जे नातं आमचं भाजप सोबत आहे ते नातं तुमच्या सोबत जोडायला हरकतच नाही. बघा काँग्रेसवाल्यांनो, विचार करा, कळवा राहुल गांधींना. नमस्कार.